नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्स नंतर Bachelor of Pharmacy B Pharm किंवा Diploma in Pharmacy D Pharm कोणत्याही फार्मसीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी वेट करत असतील, तर अशा विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. त्यापूर्वी बऱ्याच जणांनी वारंवार कमेंट करून विचारलेलं आहे की आज पंचवीस सप्टेंबर आहे, बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट आहे, तर पुढील अपडेट काही आहे का नाही? तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज पाच वाजेपर्यंत होती. मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फॉर्म जो व्हेरीफाय करायचा आहे त्यासाठी मुदत ही उद्या म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. त्यानंतर आता वेळापत्रकात काय बदल होतो का हे पाहावं लागेल. शिवाय जी काही तात्पुरती गुणवत्ता यादी, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो, ती येणार आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर या ठिकाणी एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला काही तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर त्यामध्ये काही चुका आढळल्या असतील, नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी किंवा या ठिकाणी अगदी तुमचं जेंडर पण बऱ्याचदा तिथं चुकीचं येतं, कारण मुलींना रिझर्वेशन असतं, ते चेक करून घ्या काही चुका झाल्यात का. तर असं जर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही चूक आढळली असेल तर जो ग्रीव्हियन्स टाकायचा आहे तो एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरच्या दरम्यान टाकता येणार आहे. पण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जर अठ्ठावीसला आलं तर, कारण लक्षात ठेवा मागच्या वेळेस त्यांनी एकदा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिक्लेअर करून ग्रीव्हियन्स पिरियड होऊन देखील मुदतवाढ दिलेली होती. त्यामुळे हा जो काही पी सी आयच्या इन्स्पेक्शनचा विषय सुरू आहे त्यामुळे ॲडमिशन प्रोसेसला विलंब होत आहे. त्यामुळं मी तुम्हा सगळ्यांना एकच रिक्वेस्ट करेल की तुम्ही ॲटलिस्ट वेट करा जोपर्यंत तुमची फायनल मेरिट लिस्ट येत नाही. अंतिम गुणवत्ता यादी जी काही चार ऑक्टोबर रोजी येणार आहे ती येत नाही. अंतिम गुणवत्ता जोपर्यंत येत नाही, अंतिम गुणवत्ता यादी फायनल मेरिट लिस्ट, तोपर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल, प्रतीक्षा करावी लागेल. तोपर्यंत आपल्याला काहीही प्रिडिक्ट करता येणार नाही. राहिला प्रश्न, आम्हाला एफ सी सेंटरला अद्याप कुठलंही गव्हर्नमेंटने वेगळं अपडेट दिलेलं नाही आहे, पी सी आयकडूनही वेगळं काही अपडेट आलेलं नाही. जे काही अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, त्यामुळं तुम्ही थोडंसं वेट करा. दुसरी गोष्ट, जे काही अपडेट आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळं तुम्ही उगीचच जास्त टेन्शनमध्ये जाऊन कुठेतरी सतत एकच एक गोष्ट वारंवार सर्च करत बसू नका. बरेच विद्यार्थी काय करतात की हे वेळापत्रक मी ऑलरेडी तुमच्याशी डिस्कस केलेलं आहे, काय कधी होणार आहे ते, तर वेगळं अपडेट आलं तर ते मी देणारच आहे. बरेच जण काय करतात व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा मग तुम्हाला उगीचच काहीतरी माहिती सांगायची म्हणून एवढ्या कमी गुणांवर हे कॉलेज मिळेल, आम्ही तुम्हाला असं करू तसं करू, आहे तेच वेळापत्रक उगीचच तीनदा बोलून दाखवतील. तर कृपया त्या लोकांपासून दूर राहा, अशा लोकांपासून स्वतःची फसवणूक टाळा, प्रॅक्टिकल राहा. तुमचे मार्क्स किती आहेत, मागील वर्षीचा कट ऑफ किती आहे, या सगळ्या गोष्टी पहा. कट ऑफ हा तुमच्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरतीच होम पेजवरती कॅपराऊंडच्या लिस्ट अवेलेबल आहेत. शिवाय आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये online pharmacy admission process, pharmacy प्रवेश प्रक्रिया, फार्मसीमधील कोर्स अशा वेगवेगळ्या ज्या काही प्लेलिस्ट आहेत त्यामधील व्हिडिओ पहा, तिथं तुमचे बरेचसे डाऊट हे सॉल्व्ह होतील. ऑलरेडी काही गोष्टी तिथं डिस्कस केलेल्या आहेत. राहिला प्रश्न डिप्लोमा इन फार्मसीचा, डी फार्मच्या बाबतीत लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशनसाठी लास्टची डेट जी होती ती या ठिकाणी होती तुमची तीस ऑक्टोबर सॉरी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट होती. आणि त्यानंतर पुन्हा आता जी काही इतर प्रोसेस होणार आहे ती प्रोसेस पुढची मग होणार आहे. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल डिप्लोमाच्या बाबतीत. त्यानंतर आपल्याला पुढची जी काही गोष्ट आहे ती समजणार आहे. त्यामुळं तुर्तास तरी तुम्हाला वेट करण्याशिवाय काहीही पर्याय नाही आहे. रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट जी आहे ती तीस सप्टेंबर आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, मग फायनल मेरिट लिस्ट येईल. तर तुम्हाला वेट करायचं आहे डिप्लोमासाठी देखील. जे काही इतर अपडेट येईल ते मी तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवेल. आज दिवसभरात खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या आणि असं नको व्हायला की प्रत्येकाला रिप्लाय देणं मला शक्य नाही आहे. इंस्टाग्रामवरती देखील बरेचसे मेसेज आलेले आहेत, कमेंट आलेले आहेत चॅनलवरती, म्हणून तुमच्या शंकांचं निरसन व्हावं यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही वेगळं अपडेट आलं, पी सी आयकडून काही अपडेट आलं तर नक्कीच ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. सध्या एकाच गोष्टीची काळजी घ्या, ते म्हणजे तुम्ही टेन्शनमध्ये जाऊ नका. जरी भलेही ॲडमिशन प्रोसेस उशिरा झाली तरी तुमचा सिलेबस वगैरे कव्हर केलाच जाईल, त्या गोष्टीचं कुठलंही टेन्शन तुम्ही घेऊ नका. दुसरी गोष्ट, मार्क्स स्वतःचे पहा आणि जर एखाद्याला सी ई टीला कमी गुण असतील तर त्या ठिकाणी तुम्ही डिप्लोमासाठी देखील रजिस्ट्रेशन करा, डिप्लोमाचा पर्याय विचारात घ्या. आणि मार्क्स कमी असतील तर कृपा करून कोणीही ॲडमिशनच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू नका. कुठल्याही साध्या कॉलेजला, नवीन कॉलेजला ॲडमिशन घेऊ नका. कॉलेज थोडंसं जुनं, चांगलं, रेप्युटेड असावं, तिथला कट ऑफ पहा. मार्क्स तुमचे कमी असतील, हवं तर मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्या, परंतु कुठल्याही नवीन कॉलेजला कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठलं तरी नवीन कॉलेज आहे अशा ठिकाणी ॲडमिशन घेऊ नका. बाकी ह्या ज्या काही मुद्दे डिस्कस करायचे आहेत कॉलेजबाबत, मार्क्सबाबत, कट ऑफबाबत, ते मी उद्या किंवा परवाच्या वेगळ्या व्हिडिओमध्ये बनवेल. तुर्तास ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.